नमस्कार, माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर तर होळीच्या दिवशी हे महत्त्वाचे उपाय करा की तुमच्या जीवनातील सगळी संकटं निघून जातील. तर तेरा मार्च दिवशी होळीच्या दिवशी तुम्हाला सायंकाळी हे सगळे उपाय करायचे आहेत. तर हे उपाय केल्यामुळे तुमच्या जीवनामध्ये खूपच चांगला फरक पडणार आहे. तर तुम्ही हे उपाय नक्की करावे. तर होळीच्या दिवशी तुम्हाला हे उपाय करून बघा. होळीमध्ये एक नारळ घेऊन तुम्हाला आपल्या डोक्यावरून सात वेळा उतरवून होळीमध्ये टाकल्यामुळे तुमच्या जीवनातील सगळी संकटं दूर होणार आहेत. होळीमध्ये कापूर आणि लवंग टाकल्यामुळे पितृदोष दूर होतो. होळीमध्ये बत्ताशे अर्पण केल्यामुळे लक्ष्मीमाता प्रसन्न होते. होळीमध्ये चंदनाचे लाकूड टाकल्यामुळे घरातील सुख समृद्धी येते. होळीमध्ये गव्हाची लोंबी टाकल्यामुळे अन्नाची कमतरता घरामध्ये कधीच राहत नाही. मध्ये विड्याचे पान व काळे तीळ अर्पण केल्यामुळे रोगांपासून मुक्ती होते. तुमच्या जीवनातील सगळी संकटं दूर होण्यासाठी होळीच्या दिवशी हा उपाय करा. हे दुसरा मी उपाय तुम्हाला सांगत आहे. तुमच्या घरामध्ये एखादी व्यक्ती बऱ्याच काळापासून आजारी असेल तर होळीची जळलेली राख त्या व्यक्तीच्या डोक्याला लावावी. गोमती चक्र होळीच्या दिवशी शिवलिंगावर अर्पण केल्याने व्यापारामध्ये लाभ होतो. होळीच्या दिवशी एक सुका नारळ, काळे तीळ, लवंग, पिवळी मोहरी आपल्या डोक्यावरून उतरवून सगळ्या वस्तू जळत्या होळीमध्ये टाकावा. ह्या उपाय केल्यामुळे शरीरावरची नकारात्मक ऊर्जा किंवा तुमच्या शरीरावर जर करणी बाधा असेल ती निघून जाईल. होळीच्या दुसऱ्या दिवशी होळीची राख घरी घेऊन येऊन त्याच्यामध्ये मीठ टाकून ठेवावे. व या उपायामुळे घरातील नकारात्मक शक्ती प्रवेश करत नाही. आहे तुमचे नशीब चमकणारे चमकणार आहे. होळीच्या रात्री हे उपाय तुम्ही करून बघा. धन समृद्धीसाठी होळीच्या अकरा परिक्रमा कराव्या व सुकलेला नारळ अर्पण करावा. गोमती चक्र, कवड्या आणि बत्ताशे हे स्वतःच्या अंगावरून उतरवून होळीमध्ये अर्पण करावे. अंगावरून वाईट शक्ती निघून जाईल, करणीबाधा दूर होईल, तुमच्या घरामध्ये सुख शांती. होळीच्या दिवशी पीठ आणि जव अर्पण करावे. होळीच्या रात्री नारळाला अर्पण केल्याने नोकरीमधील अनेक समस्या दूर होतात. होळीच्या रात्री घर, दुकान आणि कार्यस्थळ या ठिकाणी मीठ आणि मोहरी घेऊन आपल्या व्यवसायाच्या ठिकाणी तिथे नजर उतरवावी व होळीमध्ये हे अर्पण करावे. चौथा आहे, होळीमध्ये या वस्तू अर्पण केल्यामुळे तुम्हाला खूपच फायदे होणार आहेत. चांगल्या आरोग्यासाठी काळे तीळ अर्पण करावे. हातामध्ये काळे तीळ घेऊन तीन वेळा डोक्यावरून उतरवून अग्नीमध्ये अर्पण करावे. तुम्ही सारखे सारखे आजारी पडत असाल तर होळीच्या अग्नीमध्ये अकरा किंवा तीन हिरवी इलायची आणि कापूर टाकावा. धनलाभासाठी चंदनाचे लाकूड अग्नीमध्ये अर्पण करावे. तुमच्या कामाधंद्यामध्ये, रोजगारामध्ये तुम्हाला अडचणी येत असतील तर पिवळी मोहरी अर्पण करावी. एक मूठ पिवळी मोहरी घेऊन स्वतःच्या डोक्यावरून तीन वेळा उतरून होळीमध्ये रप अर्पण करावी. पाचवा हा उपाय आहे की होळीच्या राखेचे चमत्कारी उपाय तुम्ही करून बघा. होळीची राख घरी घेऊन येऊन चारी दिशेला घरामध्ये शि टा म्हणजे अशी शिंपडावी. घरातील नकारात्मक शक्ती दूर करण्यासाठी होळीच्या जळता कोळसा मातीच्या भांड्यामधून घरामध्ये घेऊन या घरातील अग्नीय कोपऱ्यामध्ये मातीच्या भांड्यात ठेवावे.
आणि चांगल्या आरोग्यासाठी होळीची राख अंगाला लावून नंतर आंघोळ करावी. जीवनामध्ये यश मिळवण्यासाठी होळीची राख एका डब्यामध्ये भरून ठेवावी, त्याचा रोज तिलक करावा. होळीची राख एका डब्यामध्ये भरून चांगल्या पवित्र ठिकाणी ठेवून द्यावी. होळीची राख ही आपल्या घरामध्ये जी नकारात्मक शक्ती असते किंवा आपल्याला असं वाटतं की त्या राखेपासून खूप आपले चांगले फायदे होतात. लहान मुलांची नजरही काढण्यास ह्या राखेचा उपयोग होतो. तर तुम्ही हे उपाय नक्की करून बघा, तुम्हाला नक्की फरक पडेल. आणि हा माझा छोटासा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.